मित्रांनो, दरवर्षीच्या एप्रिल महिन्यातील 14 तारीख म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या बालपणात गरिबीचे आणि जातीयतेचे चटके बसत होते, पण तरीही त्यांनी मॅट्रिकची परीक्षा अत्यंत चांगले घेऊन उत्तीर्ण केली आणि त्यानंतरचा इतिहास तर आपल्याला माहीतच आहे. जय भीम, मी सुनील आणि तुम्ही बघताय Only Ambedkar YouTube channel. मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लहानपणीचा एक किस्सा सांगणार आहे. नारायण मल्हार जोशी म्हणजेच नाम जोशी हे पुण्यातील न्यू इंग्लिश स्कूलमधील 4 वर्षांची नोकरी सोडून मुंबईमध्ये आले. मुंबईतल्या एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये त्यांना पुन्हा शिक्षकाची नोकरी मिळाली. नाम जोशी हे एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये चौथीच्या वर्गात शिक्षक होते. त्यावेळी नाम जोशी यांनी वर्गातील विद्यार्थ्यांची हजेरी घेण्यास सुरुवात केली. विद्यार्थ्यांची हजेरी घेऊन झाल्यास विषय गृहपाठाकडे आला. कालचा गृहपाठ कुणी कुणी करून आणलाय याची विचारणा नाम जोशी यांच्याकडून विद्यार्थ्यांना झाली. यावर उपस्थित विद्यार्थ्यांमधून काही विद्यार्थ्यांनीच आपला हात वर केला आणि त्या हात वर केलेल्या विद्यार्थ्यांमध्ये शेवटच्या बाकावर एकटाच बसणारा विद्यार्थीही होता. हा मुलगा एकटाच वर्गातील शेवटच्या बाकावर बसतोय हा विषय नामजोशी यांना नेहमी खटकत होता. त्यानंतर गुरुजींनी फळ्यावर गणिताचं एक प्रमेय मांडलं आणि हे प्रमेय कोण सोडून दाखवेल याची विचारणा गुरुजीकडून विद्यार्थ्यांना झाली. तेव्हा सगळी मुलं शांत बसली, पण एका मुलाने मात्र आपला हात हळूच दबकत दबकत वर केला. तो हात होता शेवटच्या बाकावर बसणाऱ्या मुलाचा. वाह छान, गुरुजी त्या मुलाकडे बघत म्हणाले, बाळा पुढे ये आणि फळ्यावरचं गणित सोडून दाखव. यावर शेवटच्या बाकावरचा तो विद्यार्थी उठला आणि फळ्याजवळ जाऊ लागला. तसा त्या वर्गातील विद्यार्थ्यांचा गोंगाट चालू झाला. विद्यार्थ्यांचा चालू झालेला गोंगाट ऐकून मास्तरांनी हातातली छडी टेबलवर आपटली आणि विद्यार्थ्यांना विचारणा केली, काय झालं गोंधळ करायला आणि तेही गुरुजी वर्गात असताना? एवढ्यात 2-3 विद्यार्थी म्हणाले, फळ्याच्या पाठीमागे आमच्या जेवणाचे डबे आहेत आणि याने जर फळ्याला शिवलं तर आमचे डबे बाटतील. यावर गुरुजी चिडले आणि मोठ्याने म्हणाले, गप्प बसा, शाळेत तुम्ही यासाठीच येता का रे? असं म्हणत गुरुजी आपल्या हातातील खडू त्या विद्यार्थ्यांकडे देतात आणि म्हणतात, बाळा सोडून दाखव गणित. बघता बघता त्या विद्यार्थ्यानं फळ्यावरचं गणित अगदी अचूक सोडवलं. त्यानं सोडवलेलं गणित बघून गुरुजी त्या विद्यार्थ्याला म्हणाले, भीमा तू हुशार विद्यार्थी आहेस, तू मागच्या बाकावर बसायचं नाहीस, पहिल्या बाकावर बसत जा. आणि दुसऱ्या दिवशीपासूनच भीमा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शाळेतील पहिल्या बाकावर बसू लागले. पण ही गोष्ट इथंच संपत नाही. या गोष्टीचा दुसरा भाग सुरू होतो 1930च्या गोलमेज परिषदेच्या निमित्ताने. इंग्लंडमध्ये झालेल्या गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित होते. या गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम श्रेणीच्या प्रतिनिधीमध्ये बसवण्यात आलं होतं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गोलमेज परिषदेमध्ये आपलं भाषण देण्यास सुरुवात केली. सुमारे 1.5 तास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भाषण सुरू होतं आणि तिथं उपस्थित प्रतिनिधी ते अभ्यासपूर्ण भाषण ऐकतच होते. याच उपस्थित प्रतिनिधींमध्ये कॉमन लॉबीमध्ये बसून नाम जोशी हे कामगारांचे प्रतिनिधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भाषण ऐकत होते. एकेकाळचा आपला विद्यार्थी गोलमेज परिषदेमध्ये आपल्यासमोर बसून तब्बल 1.5 तास अभ्यासपूर्ण भाषण देतोय हे बघून नाम जोशी यांची छाती अभिमानाने भरून आली होती.
पुढे 1942च्या मध्यवर्ती मंत्रिमंडळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कामगार मंत्री म्हणून निवड झाली. तेव्हा कामगारांचे प्रतिनिधी म्हणून एकेकाळचे त्यांचे शिक्षक नाम जोशी हे होते आणि हाही केवळ एक योगायोगच होता. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करून आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या या Only Ambedkar YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन.